विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेवर दिलेला निकाल हा लोकशाहीला धरून नसल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून गुरुवारी सकाळी डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात निदर्शने करण्यात आली. याप्रसंगी राहुल नार्वेकर यांच्या विरोधात शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत नार्वेकर यांचा फोटो जाळत निषेध व्यक्त केला. याप्रसंगी माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, माजी बांधकाम सभापती अविनाश पाटील गलांडे, संजय निकम, सचिन वाणी, प्रकाश चव्हाण, दिनकर बापू पवार, साईनाथ मतसागर, देविदास वाणी, नंदकिशोर जाधव, प्रशांत शिंदे, भाऊसाहेब गलांडे, अक्षय साठे, संकेत वाणी, अनिल न्हावले, सागर गायकवाड यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या मिंदे सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पक्षप्रमुख उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल नार्वेकर, राहुल नार्वेकर मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.